लवकरच मविआ फुटणार, जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत शेलारांचा दावा. विधानसभेत महायुतीचेच सरकार येणार, जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत शेलारांनी केला दावा. बांगलादेशात ठरवून हिंदूंची लुटमार, बांगलादेशातील हिंसाचाराचा व्हिडिओ समोर आला. बांगलादेशातील भारतीय सुरक्षित, भारताची बांगलादेशातील घडामोडींवर नजर, राज्यसभेत परराष्ट्रमंत्री जयशंकर यांची माहिती. जरांगेंचं तारीख पे तारीख सुरूच, पुढचा निर्णय एकोणतीस ऑगस्टला घेणार, जरांगेंचा राज्य सरकारला इशारा. विधानसभेच्या तयारीला लागा, फडणवीसांचे मराठवाड्यातील आमदारांना आदेश. आंदोलन मराठ्यांचं, माणसं पवारांची, मनसे नेता संदीप देशपांडे यांचा आरोप. सोमवारी धाराशिवमध्ये राज यांच्या हॉटेलबाहेर मराठ्यांची घोषणाबाजी. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये विनेश फोगाट उपांत्य फेरीत, भारताची कुस्तीपटू विनेश फोगाट उपांत्य फेरीत.